जामनेर तालुक्यातील गारखेडा शिवारात ट्रक व रिक्षाचा भीषण अपघात. अपघातात तिघांचा मृत्यू. भुसावळ जामनेर दरम्यान गारखेडा शिवारात गंगापुरी जवळ भुसावळहून जामनेरसाठी येणाऱ्या रिक्षा व जामनेरहून भुसावळकडे जाणाऱ्या मिक्सर ट्रकचा भीषण अपघात झाल्याची घटना घडली. सदरची घटना अंदाजे काल रात्री 7 वाजल्याच्या सुमारास घडली असून मिक्सर ट्रक क्रमांक MH 19 CX 2181 या गाडीने पियाजो रिक्षा क्रमांक MH 19 V 3704वा जबरदस्त धाक दिली. रिक्षात एकूण 8 प्रवासी बसलेले होते. त्यापैकी निकिता गोपाल निंबाळकर राहणार चिंचखेडा बुद्रुक अंदाजे वय 20, प्रमोद श्रीराम गुरुभैया तळेगाव वय 32 यांना जामनेर उपजिल्हा रुग्णालयात दाखल केले तेव्हा डॉक्टरांनी मृत घोषित केले. तर जयेश गोपाल निंबाळकर वय 16 राहणार चिंचखेडा, सरला गोपाळ निंबाळकर वय 39 राहणार चिंचखेडा, योगेश विठ्ठल गायकवाड राहणार चिंचखेडा वय 45, सुरेश विलास कापडे राहणार संभाजीनगर वय 50, अखिलेश कुमार राहणार उत्तर प्रदेश वय 50, संगीता सुभाष चौधरी संभाजीनगर वय 50 हे गंभीर जखमी अवस्थेत उपजिल्हा रुग्णालयात दाखल करण्यात आले. त्यांना तात्काळ जळगाव येथे पुढील उपचारासाठी पाठवण्यात आले. यापैकी सरला गोपाळ निंबाळकर वय 39 राहणार चिंचखेडा यांचा जळगावसाठी उपचारासाठी नेत असताना रस्त्यामध्ये मृत्यू झाला. मागील महिन्यातच जामनेर पहूर दरम्यान मोटरसायकल व पिकअप गाडीचा अपघात होऊन 4 तरुणांचा मृत्यू झाला होता.
आज संध्याकाळी गारखेडा चिंचखेडा शिवारात अपघात झाल्याची खबर आम्हाला मिळाली तेव्हा आम्ही तात्काळ 102 आणि 108 ॲम्ब्युलन्स तिथं घटनास्थळी पाठवल्या. जवळपास 8 रुग्ण उपजिल्हा रुग्णालयात आले होते. त्यावर सर्व अधिकारी आणि कर्मचारी घटनास्थळाची खबर मिळाल्याबरोबर दवाखान्यात हजर होते. त्यातले 2 जणांना चेक केला असता ते अपघातात जागीच मृत पावले होते आणि 6 जणांपैकी 5 जण अत्यंत गंभीर अवस्थेत दाखल झाले होते. त्यांना प्रथमोपचार करून पुढील उपचारासाठी जळगाव जिल्हा येथे सामान्य रुग्णालयात रवाना केले आणि संबंधितांना नातेवाईकांसोबत कॉन्टॅक्ट ठेवण्यात आलेला आहे. सदर घटनाप्रसंगी सर्व सामाजिक आणि राजकीय पदाधिकारी हजर होते, त्यांचे पण सहकार्य लाभले आणि समस्त पत्रकार बांधवांनी नातेवाईकांचे सांत्वन केले.
सर, मयत आणि जखमींबद्दल काही माहिती का? ते कुठले राहणारे होते? आपल्या जामनेर?
2 मयत होते, एक निकिता गोपाळ निंबाळकर ती चिंचखेडाची आणि एक प्रमोद श्रीराम राम भैया म्हणून, गुरु भैया म्हणून, ते तळेगावचे इसम होते. जवळपास अंदाजे वय त्यांचं 32 वर्ष होतं आणि काही जखमी होते संभाजीनगर, UP आणि चिंचखेडामधील जखमी होते बाकीचे.
ठीक, हो, thank you.